मस्त कुरकुरीत bread pizza बनवून इथे तयार झालेला आहे. pizza म्हटला की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं, पण प्रत्येक वेळी हा pizza विकत घ्यायला परवडत नाही. म्हणूनच आज आपण PranitasRecipeमध्ये घरच्या घरी कढईमध्ये झटपट असा bread pizza बनवणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे, पटकन आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, PranitasRecipeमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. bread pizza बनवण्यासाठी मी इथे एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, त्यानंतर एक बारीक चिरलेली सिमला मिरची घेतलेली आहे. हे आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. pizza टॉपिंग आहे ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे तुम्हाला व्हेजिटेबल घालायचे आहेत ते तुम्ही घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे यामध्ये. त्यानंतर अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत, कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा ऑरगॅनो घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा मिक्स हर्ब घालायचा आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता मी अर्धा अर्धा चमचा घातला आहे. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त वाढवलात प्रमाण याचं तरी काहीच हरकत नाही. आज आपण इथे bread pizza बनवतो, त्याच्यामुळे मी इथे 2 ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडवरती आता pizza सॉस घालून घेऊयात आणि चमच्याने मस्त असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. दोन्ही ब्रेडला मी इथे सॉस लावून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता यावर आपण जे मगाशी टॉपिंग बनवलं आहे ते आता यावर असं घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी सिमला मिरची फक्त ग्रीनच वापरली आहे. जर तुम्हाला येलो किंवा रेड मिळाली ती सुद्धा तुम्ही यावर घालू शकता. इथे pizza चं टॉपिंग बनवून तयार झालेलं आहे. आता हे pizza आहे त्यामुळे अर्थातच याला भरपूर सारं चीज घालायचं आहे. इथे मी मोझरेला चीज वापरते आहे. pizza बनवताना आहे ना शक्यतो मोझरेला चीज वापरायचा आहे आणि चीज इथे मी भरपूर सारं यूज केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता थोडंसं कलर येण्यासाठी वरून आहे ना हे मी टॉपिंग उरलेलं होतं ना ते थोडं थोडं असं वरती लावून घेते आहे. तुम्ही बघू शकता असं कलरफुल दिसतो आपला pizza. आणि इथे आता सर्वात शेवटी मिक्स हर्ब घालते आहे मी वरून थोडंसं. जर ऑरगॅनो घालायचं असेल तर तुम्ही ऑरगॅनोसुद्धा इथे घालू शकता. त्यानंतर कढईमध्ये इथे मी अर्धा एक चमचा असं बटर घेतलं आहे. बटर पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस एकदम लो करायचा आहे. त्यानंतर आपला हा bread pizza आहे तो कढईमध्ये ठेवायचा आहे या पद्धतीने.
आता यावर झाकण ठेवून 5 मिनटं बेक करून घेऊयात. हे आहे ना झाकण अजिबात मध्ये काढायचं नाही आहे, पूर्ण वेळ तसंच ठेवून द्यायचं आहे. इथे जवळजवळ 5 मिनटं झालेली आहेत. हा झाकण उघडल्यावर लगेच खावासा वाटतोय pizza. तुम्ही बघू शकता मस्त असं चीज मेल्ट झालेलं आहे. आणि pizza आहे ना असं जाळीवर काढून ठेवायचा, त्याच्यामुळे जो क्रंचीनेस असतो ना ब्रेडचा तो छान असा टिकून राहतो. आणि आता दुसरा पिझ्झासुद्धा मी इथे बेक करायला ठेवलेला आहे, त्याच पद्धतीने सेम आपण हा बेक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त दुसरा ब्रेड पिझ्झासुद्धा आपला बनवून तयार झालेला आहे. हा पिझ्झासुद्धा आपण काढून घेऊयात. आपण हा pizza बेक करायला ठेवला होता ना त्यावेळी गॅस एकदम लो ठेवला होता, अजिबात मध्ये फास्ट करायचा नाही आहे. pizza म्हटलं की तो गरम गरमच खाल्ला गेला पाहिजे, म्हणून मी लगेच कट करते आहे. तुम्ही बघू शकता. आणि फटाफट मी आता खायला सुरुवात करणार आहे. आहा, क्या बात आहे, किती सुंदर झालेला आहे आपला bread pizza बघा. आणि हा bread pizza आहे ना झटपट बनवून तयार होतो, साहित्यसुद्धा कमी लागतं, जे आपल्याकडे घरात अवेलेबल आहे ते वापरून करायचं. म्हणजे हा pizza आहे ना प्रत्येक वेळी विकत घ्यायची गरज पडणार नाही आहे. खूप सुंदर असा घरी बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकता मी कढईमध्ये बनवला आहे. जर असं पसरट पॅन असेल आणि त्यावर असं झाकण ठेवून सुद्धा तुम्ही त्याच्यावर बनवू शकता. pizza बनवण्यासाठी बघू शकता इथे ओव्हनच पाहिजे असे काही गरज नाही, छान असं कढईमध्ये पॅनमध्ये बनवून तयार होतो pizza. तर अशा पद्धतीने एकदा bread pizza तुम्ही घरी करूनच बघा आणि कसा झाला आहे मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत ही रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.